तर मित्रांनो, गाडी आमची इथं चढायला बंद पडली. नमस्कार मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसातनं आपल्या चॅनलला व्हिडिओ येणार आहे, तर चॅनलला व्हिडिओला नक्की सपोर्ट करा आणि व्हिडिओ आपला शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो. तर आज आम्ही एकमुखी दत्त मंदिर, माझ्या मागे तुम्ही पाहू शकता डोंगर आहे, तर याला सौरंग डोंगर असं नाव आहे मित्रांनो. आणि वरती आपल्याला जे मंदिर दिसतंय तर ते आहे एकमुखी दत्त मंदिर. तर आपण आज तिथं दर्शनासाठी जाणार आहोत. तर खूप वर्षापूर्वी मी आलो होतो मित्रांनो आणि त्यावेळेस काहीच सुधारणा नव्हती, एकदम पाऊलवाट होती वरती जायला सुद्धा. पण आता चांगल्या प्रकारे काम झालेलं आहे मित्रांनो आणि टू व्हीलर फोर व्हीलर दोन्ही पण गाड्या वरती जाऊ शकतात. तर आज आपण एकमुखी दत्त मंदिराचं दर्शन घेणार आहे आणि तुम्हाला पण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन करून घडवणार आहे मी. तर आम्ही आता राजगुरुनगरवरून आलो. तर राजगुरुनगरवरून आल्यावरती 5-6 किलोमीटर अंतरावरती आपल्याला पेठगाव हे पडतं. पेठगावमधनं लेफ्ट घ्यायचा आणि लेफ्ट घेतल्यानंतर कुरकुंभ हा एक रोड लागतो. त्या कुरकुंभ रोडने सरळ पुढे आल्यावरती आपल्याला 4-5 किलोमीटर अंतरावरती पुन्हा एकदा एक लेफ्ट घ्यायचा. लेफ्ट मारल्यावरती सरळ हा रोड येतो. तर रोड पण एकदम छान प्रकारे आहे आणि ह्यामध्ये फक्त कच्चा रोड थोडाफार लागतो आपल्याला. तर आणि वरती चांगला रोड आहे मित्रांनो. वरती जाताना एकदम घाट लागतो, गाड्या वगैरे एकदम सावकाश न्यायच्या, खाली येताना पण एकदम गाड्या सावकाश आणायच्या. तर आता आम्ही टू व्हीलरवरती जाणार आहे, दोघं जण आलेले आता आम्ही. तर जाऊया मित्रांनो वरती आणि एकमुखी दत्त मंदिरांचं दर्शन घेऊया. तर चला निघूया आता आपण. गाडी आमची इथं चढायला बंद पडली आणि बघा तिथं गाडी लावलेली आहे मी, गाडी लावली तिथं खाली आणि आता चालत चाललो आहे घाटाने वरती दोघं जण. हे पहा वरती चालली पुढं तडतडा, मी चाललो आहे वरती आता. खूप मेहनत घ्यावी लागते मित्रांनो व्हिडिओ काढायला. तर आता ही मेहनत चालू झाली आमची. गाडीवर जाते, काय प्रॉब्लेम झाला काय कळत नाही गाडीला. पेट्रोल वगैरे सगळं आहे गाडीमध्ये आणि गरम झाले काय कळलं नाही मला गाडी, कारण चढायला एकदम असं स्टेट आहे, स्टेट चढाई आहे वरती जाताना. तर चला आता चालत तर जाऊया, थोडा वेळ लागेल पण वरती गेल्यावरती तुम्हाला मंदिर नक्की दाखवू. थोडं चालत आल्यावरती आपण डोंगराच्या मध्यवर्ती पोचतो. येथे आपण गाडी पार्किंग करून वरती जाऊ शकतो. वरतीसुद्धा पार्किंगची सोय आहे. मित्रांनो, हे काय आहे मला माहीत नाही, कोणाला जर माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि संध्याकाळचं वातावरण आहे, वातावरण एकच नंबर झालेलं आहे. हवा तर भरपूर सुटलेली आहे. समोर आपल्याला सूर्यनारायण दिसतात आहे, तर सूर्यनारायण सूर्यास्ताला निघालेले आहेत आणि वातावरण एक नंबर झालेलं आहे. भरपूर हवा आहे, त्यामुळे व्हिडिओचा आवाज मी बंद केलेला आहे. अजून वरती भरपूर चालायचं आहे आणि तुम्हाला आता डोंगराच्या मध्यवर्तीवरून खालील व्ह्यू कसा दिसतोय ते तुम्हाला दाखवतो. अजून वरती जायचं आहे मित्रांनो. हो, गाडी गेली वरती. अजून असं जायचं आहे, पुन्हा असं जायचं आहे, पुन्हा असं जायचं आहे आणि मग वरती तुम्हाला कमान दिसते का वरती, तिथं जायचं आहे आता आपल्याला. आणि घाट बघा कसला डेंजर आहे, त्यामुळे गाडी वर आणताना आणि खाली नेताना एकदम सावकाश जाऊ दे मित्रांनो. आणि खालचा व्ह्यू एक नंबर आहे. पावसाळ्याच्या वेळेस आहे ना एक नंबर वातावरण असतं आणि खालचा परिसर एकदम हिरवागार निसर्गरम्य परिसर दिसतो. तर खूप वेळ चालून आम्ही अखेर पोचलो ते सौरंग डोंगरावरती. आणि समोर आपल्याला दिसत असेल व्हिडिओच्या माध्यमातून हे आहे सौरंग डोंगर दत्त मंदिराची कमान. तर मित्रांनो, पहिली कमानसुद्धा नव्हती, तर आता ही कमान बांधण्यात आलेली आहे. आणि आतमध्ये जाऊयात, आता काय काय सुधारणा झाले ते आपण पाहूयात. इकडे उजव्या बाजूने वरती गेल्यावरती आपल्याला प्रशस्त अशी टू व्हीलर आणि फोर व्हीलरसाठी पार्किंग पाहायला भेटते, ते आपण नंतर तर पाहणारच आहोत. आणि आपल्या इथं पिण्याची पाण्याची सुद्धा सोय करण्यात आलेली आहे मित्रांनो डोंगरावरती. तर भरपूर प्रमाणात छान इथं काम झालेलं आहे मित्रांनो. नक्की तुम्ही सुद्धा अवश्य एकदा सौरंग डोंगराला भेट द्या, आपल्या एकमुखी दत्त मंदिरांचं दर्शन करा. खूप छान वातावरण आहे वरती, एकदम शांत वातावरण आणि निसर्गरम्य वातावरण आहे. मन असं खूप प्रसन्न होऊन जातं इथं आल्यावरती. तर चला आपण दत्तांचं दर्शन घेऊया. हे पहा आजी खालून चालत आलेले आहे वरती, एवढ्या आजी मानलं पाहिजे आजींना पण. आम्ही धापा टाकतोय.
येत असेल. हा, ठेवा.
मंदिर छान प्रकारे शिड्या वगैरे केलेल्या आहेत, मस्त केलेले आहे. समोरच आपल्याला गाभाऱ्यामध्ये एकमुखी दत्त मंदिराची मूर्ती पाहायला भेटते. मित्रांनो, आतमध्ये व्हिडिओ फोटो काढण्यास सक्त मनाई आहे, त्यामुळे मी बाहेरूनच व्हिडिओ काढला आहे, तर त्यासाठी क्षमा असावी. आणि बाजूलाच इथं पाटी पण लिहिली आहे की व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे म्हणून. तर ही आहे मंदिराची मागील बाजू आणि इकडे जर तुम्हाला दिसत असेल खाली तर ते आहे राजगुरुनगर सिटी. इकडनं सुद्धा यायला पाऊलवाट आहे मित्रांनो. आणि खूप छान प्रकारे सुद्धा इथं काम झालेलं आहे. संरक्षण भिंतसुद्धा चारी बाजूंनी इथं बांधण्यात आलेली आहे. पहिलं असं काहीच नव्हतं. आणि इकडं शौचालयाचं काम चालू आहे. तर खूप छान प्रकारे मित्रांनो काम झालेलं आहे. आणि हे आहे मित्रांनो प्रशस्त अशी टू व्हीलर आणि फोर व्हीलरसाठी पार्किंग. दत्त जयंतीला खूप मोठा इथं उत्साह होत असतो. खूप संख्येने भाविक भक्त इथे दर्शनासाठी येत असतात.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला आपल्या एकमुखी दत्त मंदिराचं दर्शन मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून घडवलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा अवश्य भेट द्या. एकदम चांगल्या प्रतीचं काम इथं झालेलं आहे. आणि वरती यायला रस्ता एकदम सुंदर प्रतीचा आहे. वरती आल्यावर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं असेल की किती छान प्रकारे मंदिराचं काम झालेलं आहे. आणि एकमुखी दत्त मंदिराचं मंदिर मित्रांनो, तर नक्की या, तुम्ही सुद्धा भेट द्या येऊन. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ आपला शेअर करा मित्रांनो. आणि चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाणार आहे. तर चला मित्रांनो, धन्यवाद.